गेल्या 15 दिवसांपासून आपल्या बेपत्ता आईला शोधण्यासाठी एक मुलगी पायपीट करते. Vashi च्या सेक्टर 28 मधून बेपत्ता फेल्सिना डिसूजा यांचा अद्याप शोध लागलेला नाहीये. त्यांच्या तपासाचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. पाहूयात याच संदर्भातला एक रिपोर्ट. ही मुलगी येशू ख्रिस्तासमोर तिच्या आईसाठी प्रार्थना करते, कारण सलोमीची आई फेल्सिना डिसूजा 30 मार्च पासून बेपत्ता आहे. भाजी खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडलेल्या आईचा शोध अजूनही लागलेला नाही.
7 बजे मम्मी का फ़ोन आया था मुझे. मम्मी बोली कि तू घर की चाबी लेके गई? तो मैंने बोला हाँ मेरे पास है चाबी, आप जाओ. फिर 8:07 मम्मी आ जाती है घंटे में और फ़ोन फोन करती है कि तू आ मेरे पास, मेरे को चाबी दे घर की. तो मैं 8:15 से फ़ोन लगा रही हूँ, फ़ोन लगा रही हूँ, अनरीचेबल अनरीचेबल अनरीचेबल. तो थोड़ा मम्मी ने कभी ऐसा किया नहीं है, बोल के जाती है और फ़ोन चालू रखती है. तो मैं एकदम थोड़े टेंशन में आई. सब जगह फ़ोन लगाया, किसी यहाँ पे तो है नहीं. और मामा सब भाई वाई सबको फ़ोन किया है, कहीं पे भी थी नहीं. और कभी ऐसे बिना बोले मम्मी जाती नहीं है.
सलोमी समोर सध्या संकटाची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे आई बेपत्ता झाली आहे, तर वडीलही 6 वर्षांपासून वेगळे राहतात. सलोमीच्या आई वडिलांची कोर्टात केस सुरू आहे, त्यामुळे आता ती तिच्या मामाबरोबर राहते.
आपके डैडी आपके साथ रहते नहीं रहते?
नहीं, मेरे डैडी नहीं रहते. मतलब अभी आते जाते रहते थे, वो 6 महीना रहते थे, 6 महीना नहीं रहते थे. फिर एवरी वीकेंड्स आते थे, बाहर लेके जाते थे. कोर्ट में केस तो चल रहा है मॉम डैड का, बट फिर डैडी फिर भी तभी आके रहते थे हमारे साथ. मेरे डैड को पता नहीं सडनली बीच बीच में एकदम ऐसे चेंज हो जाते हैं. कभी वो किसी और का ही सुनते हैं, फिर कुछ और अपना लॉयर का सुनेंगे, फिर वैसे हमारे साथ वैसे ही बिहेव करेंगे.
बेपत्ता झाल्यापासून फेल्सिना डिसूजा यांचा मोबाईलही स्विच ऑफ आहे, त्यामुळे पोलिसांसमोरही मोठं आव्हान आहे.
सदर महिलेचा आम्ही जो मोबाईल तिच्याजवळ होता तो चेक केला असता तो स्विच ऑफ आहे. त्याची माहिती आम्ही संबंधित मोबाईल पुरवठा करणाऱ्या कंपनीकडून मागितलेली आहे. त्याद्वारे ॲनालिसिस करून तिचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
आई बेपत्ता आणि वडीलही दूर गेल्यानं सलोमी सध्या एकटी झाली आहे. या फोटोत दिसणारी महिला आपल्याला दिसल्यास आपण Vashi तल्या पोलीस स्टेशनला कळवा. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.